सदर आपण जी बिल्डिंग पाहत आहे ही तुर्भे गावातली प्लॉट नंबर 140 आहे. या बिल्डिंगला पार्किंगला जागा ठेवण्यात आलेली नाही आहे. आता या बिल्डिंगमध्ये जाण्यासाठी हा जिन्याला रस्ता आहे आणि एवढीच जागा पार्किंगसाठी ठेवण्यात आलेली आहे. तरी माझी तुर्भे वार्डचे विभाग अधिकारी मोरे साहेब यांना विनंती आहे का या बिल्डिंगला 50% 60% पार्किंग ही पाहिजेच. कुठल्याही परिस्थितीत बिल्डिंगला पार्किंग पाहिजेच. आणि दोन शॉप काढायची गरज नाही. ही पूर्णच पार्किंग ठेवण्यात यावी. आणि ही शौचालयासाठी जी जागा केलेली आहे ड्रेनेजची लाईन ही खूप चुकीची आहे. शेजारच्या बिल्डिंगला याचा भविष्यात खूप त्रास होणार आहे. आणि शेजारची बिल्डिंग ही प्रकल्पग्रस्ताची बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे इथं शौचालय लाईन नाही पाहिजे. दुसऱ्या लाईन कुठं प्लॅनिंगमध्ये असेल त्याप्रमाणे दुसऱ्या बाजूने लाईन फिरवण्यात यावी. आता ही बिल्डिंग बघा, 5 माले बिल्डिंग गावात. एक मारवाडी माणूस हा 5 माळ्याची बिल्डिंग बांधतो आणि याला एक सुद्धा नोटीस पालिकेकडून देण्यात आलेली नाही. हे दुर्दैवी आहे. तुर्भे गावात दुर्दैवी आहे का पालिकेकडून या बिल्डिंगला एक सुद्धा नोटीस देण्यात आलेली नाही आहे. कोणाच्या आशीर्वादाने, कोणाच्या आशीर्वादाने एक बी नोटीस देण्यात नाही आली. म्हणजे याचा अर्थ पालिकेने काय काय घोटाळा केलेला आहे. मोरे साहेब उत्तर द्या, मोरे साहेब उत्तर द्या. मोरे साहेब, जर प्रकल्पग्रस्तांनी एखादी बिल्डिंग बांधायला घेतली तर त्या बिल्डिंगला नोटीसवर नोटीसी पाठवल्या जातात. त्या बिल्डिंगचं सामान उचलण्यात येतं. या बिल्डिंगचं सामान किती वेळा उचललं, या बिल्डिंगचं सामान किती वेळा उचलण्यात आलं, याचं उत्तर बी मला दिलं पाहिजे. मी तुम्हाला पत्र देतच आहे, माहिती तर मागवलेलीच आहे. प्रकल्पग्रस्तांनी बांधायला घेतलं त्याच्या बिल्डिंगवर लगेच कारवाई. आणि परप्रांतीयांनी बांधायला घेतलं त्याच्याकडे ढुकून बघत नाही का? असं का? एखाद्या बाहेरच्या व्यक्तीने बिल्डिंग बांधायला घेतलं त्या बिल्डिंगकडे कोण ढुकून बघायला जात नाही. आणि इथं ग्रामस्थांनी बांधायला घेतलं लगेच चक्रा चालू. असं का होते मोरे साहेब? तुम्ही वार्डचे वॉर्ड ऑफिसर आहेत, तुम्ही किती वेळा बिल्डिंगवर चकरा मारल्या, किती नोटीस दिल्या? सांगा मला. हे 5 माळ्याच्या बिल्डिंग उभ्या होतात कशा? होतात कशा? हिला नोटीस का दिल्या नाहीत? ही मला बिल्डिंग लवकरात लवकर तोडण्यात यावी. समाजसेवक सुनील पाटील तुम्हाला सांगत आहे, या बिल्डिंगवर लवकरात लवकर हातोडा फिरवण्यात यावा. या बिल्डिंगवर लवकर लवकर कारवाई झाली पाहिजे. लवकरात लवकर. ती 5 माळ्याची बिल्डिंग झाली कशी? शेजारी 2 माळ्याची बिल्डिंग आहे, इथं पार्किंग न ठेवता कुठं आहे यांची पार्किंग?